आज आपण सर्वजण या ठिकाणी खूप आनंदी आहोत, कारण आपल्यासाठी सोन्याचा दिवस आहे. कारण खरमाळे भाऊंनी केलेलं कार्य जे देशाच्या सीमेवर ज्यांनी रक्षण करून संपूर्ण देशाला एक उत्तम उदाहरण ह्या शिवजन्मभूमीतल्या पुत्राने दाखवून दिलं आणि त्यानंतर ते थांबले नाहीत, सतत त्यांचं काम सुरू राहिलं, कार्य सुरू राहिलं. आज ते वन विभागामध्ये देखील त्यांनी गेली सतरा वर्ष काम करत असताना या ठिकाणी झाडांचं संवर्धन, झाडं लावा झाडं जगवा म्हणणारे खूप भेटतील, पण त्यांचं संवर्धन करा आणि संवर्धन करून दाखवणं हे कार्य जे भाऊनी केलं आणि त्याची दखल चक्क हा हिरा, हा जो जुन्नर तालुक्यातला हिरा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बातमध्ये त्यांचा उल्लेख करून आपल्या सर्वांची मान जी तहाट केली, आपल्या सर्वांना जो अभिमान वाटला तो अभिमान पुढे सातत्याने चालू राहण्यासाठी त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांचं आरोग्य चांगलं राहो आणि सदैव पत्नी त्यांची सहपत्नी जिचा सहयोग त्यांना लाभला, ज्या मातापित्यांनी जन्म दिला त्यांना देखील धन्य पावले, ज्या कुटुंबात ते जन्माला आले ते सगळे नातेवाईक धन्य पावले आणि आपण देखील धन्य पावलो. एवढ्या त्यांना लाख लाख शुभेच्छा देते आणि माझ्या शब्दांना विराम देत असताना भारतीय जनता पार्टीच्या वतीने, भारत सरकारच्या वतीने आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या वतीने देखील लाख लाख शुभेच्छा.
महिलांसाठी सुवर्णसंधी. एल आय सी विमा सखी बनून प्रति महिना पन्नास हजार रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर आठ, पी डी सी सी bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.